ठाकरे एकत्र आल्यावरती मुंबईत पतपिढीची एक निवडणूक झाली आहे बेस्टच्या आणि त्याच्यामध्ये निकाल जो आहे तो त्यांच्या विरोधामध्ये लागलाय कुणाच्या बाजूने लागलाय हा भाग जरी सोडला टीका होते आता ठाकरे दोन्ही भाऊ एकत्र येऊन सुद्धा पहिल्यांदा तर माझं हे मत होतं की अशा प्रकारच्या निवडणुकीचं राजकीयकरण करण्यात येऊ नये पतपिढीची निवडणूक आहे पण त्यांनीच त्याचं राजकीयकरण केलं आम्ही म्हणजे आमच्याकडनं शशांकरावही तसे आमचेच आहेत आणि प्रसाद लाडाही आमचेच आहेत ते उभे होते आम्ही कुठलंही राजकीयकरण त्याचं केलं नाही पण त्यांनी मात्र आता दोन ठाकरे बंधू एकत्र आता ब्रँड ठाकरे निवडून येणार आता अशा प्रकारचं त्यांनी त्याचं राजकीयकरण केलं पण ते काही लोकांना आवडलेलं दिसत नाही त्याच्यामुळे ते त्यांना एकही जागा त्या ठिकाणी मिळालेली नाही एक प्रकारे म्हणजे या निवडणुकीत तरी त्यांना रिजेक्ट केलेलं आहे अशा प्रकारे त्या ठिकाणचं चित्र आहे अर्थात मी पुन्हा सांगतो की मला याचं काही राजकीयकरण करायचं नाही जनता वसाहत झोपडपट्टी पुनर्विकास विभागाच्या नावाखाली हिलटॉप कोटीआर जो टीडीआर द्यायचं प्रकरण पुण्यात जनता तिथलं झालंय जागा जरी जरीपायर झाली तरी बीडीपीचं बीडीपीचा तो सगळा भाग असल्यामुळे झोनिंग असल्यामुळे बांधकाम करता येत नाही असं असताना सुद्धा शंभर टक्के टीडीआर जो आहे तो दिल्याचं प्रकरण उघड झालंय जवळपास सातशे दहा कोटी रुपये इतका टीडीआर तो कॅल्क्युलेट केला जातो आजच्या घडीला अठ्यावधी रुपयांचा घोटा आहे तुम्ही याला स्थगिती द्याल आता तरी माझ्याकडे याची पूर्ण माहिती नाही आहे आपण निश्चितपणे मी याची माहिती घेईन आणि कुठेही काही बेकायदेशीर असेल तर ते थांबवण्यात आणखी किती वाट पाहिजे मला असं वाटत की कालच मी हे जाहीर केलेलं आहे की पंचनामे करून सगळ्यांना मदत केली जाईल चौदा लाख एकर जमीन जी शेतकऱ्यांची आहे ती तिच्यावरचे पिकं हे पावसामुळे नष्ट झालेले आहेत आता दोन दिवसापूर्वी पाऊस पडला काल पाऊस पडला त्याच्या परवा पाऊस पडला काय त्याच्या मागच्या आठवड्यात पडला चार दिवसामध्ये अशा प्रकारे मदत देता येत नाही मदत द्यायची एक पद्धत असते एनडीआरएफ मध्ये अशा प्रकारची मदत देण्याकरता पहिले त्या ठिकाणी पंचनामे करावे लागतात आणि त्या पंचनाम्यानंतरच ती मदत देता येते पंचनाम्यांचे आदेश दिलेले आहेत पंचनामे पूर्ण झाल्यानंतर कमीत कमी वेळात ही मदत देता येईल त्यामुळे मला सरकारने कोणीही मागणी न करता याची घोषणा केलेली सिल्कोट घेतल्यानंतर संजय यांनी जमीन मुंबईतल्या आरोप रोहित पवारांनी केला रोहित पवार किंवा ही सगळी मंडळी रोज असे आरोप करत असतात पुरावे दिले पाहिजे ना बिना पुराव्याचा आरोप करणे योग्य नाही आहे अर्थात मी अजून काही ती केस बघितलेली नाही पण हे कुठलेही पुरावे न पुरावेने आरोप केले तर मग त्या ठिकाणी मला असं वाटतं की त्याच्यावर इफेक्टिव्ह उत्तर देखील मिळतं आता त्यांच्याकडे काय पुरावे आहेत आणि काय केस आहे मला पूर्णपणे माहिती नाही बिना पुराव्याचे आरोप करत पुण्यातल्या गणेश विसर्जन मिरवणुकीबद्दल अनेक बैठका प्रशासनाकडून पोलिसांकडून होत आहेत पण एक वाक्य तर अजूनही होत नाहीये विसर्जन मिरवणूक लवकर सुरू करावी अशी काही मंडळांची मागणी आहे क्रम ते जो आहे तर त्याच्यावर मला असं वाटतं की दरवर्षीच असे प्रश्न पुण्यामध्ये निर्माण होतात आणि मग पुणेकर आणि पोलीस मिळून ते प्रश्न सोडवतात त्याच्याकरता मुख्यमंत्र्याला याची आवश्यकता कधीच पडली नाही आणि यावेळेस पडणार नाही